श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तुमच्यावर पण कर्ज झालंय का? तुम्ही ते फेडण्यासाठी खूप प्रयत्न करतात, परंतु त्यातून बाहेर पडण्यासाठी तुम्हाला मार्ग मिळत नाही. तर हा व्हिडिओ हा तुमच्यासाठी आहे. सतत तुम्ही कर्जात अडकताय तर दत्तगुरूच्या कृपेनं तुम्ही कर्जमुक्त नक्कीच व्हाल. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. जीवनात आर्थिक स्थैर्य हवे असेल तर कर्जमुक्ती अनिवार्य आहे. अनेकदा काही लोकांना कितीही मेहनत केली तरी कर्ज फेडता येत नाही. काही वेळा परिस्थिती अशी असते की कर्ज संपते तवर दुसरं कर्ज सुरू होतं. यामुळं काय होतं, मानसिक तणाव वाढतो, आर्थिक अडचणी सतत जाणवतात आणि आयुष्याचा आनंद कमी होतो. जर तुम्हीही अशा परिस्थितीत असाल तर घाबरू नका. श्री दत्तगुरूच्या कृपेने आणि त्यांच्या शिकवणीच्या आचरणाने कर्जमुक्ती सहज मिळू शकते. दत्तगुरूच्या शिकवणीमध्ये लौकिक आणि आध्यात्मिक जीवन दोन्हीसाठी मार्गदर्शन केलं आहे. कर्जात अडकण्यामागे अनेक कारणे असू शकतात, तर ती कोणती कारणे ते सर्वप्रथम आपण पाहूया. पहिलं कारण म्हणजे पूर्वजन्मीच्या किंवा या जन्मातील चुकीच्या कर्मामुळे कर्जाचा भार वाढतो. दत्तगुरूच्या उपासनेमुळे हे कर्म क्षीण करता येतं. दुसरं कारण म्हणजे नियोजनाचा अभाव, अयोग्य आर्थिक सवयीमुळे कर्ज वाढते. दत्तगुरूच्या तत्त्वज्ञानानुसार साधेपणा आणि संयमाने जीवन जगणे आवश्यक आहे. आपण हौस म्हणून कुठल्याही गरजा भागवत असतो किंवा त्या पूर्ण करत असतो, परंतु त्यासाठी सुद्धा आर्थिक नियोजन महत्त्वाचं असतं. पैशाचं नियोजनसुद्धा महत्त्वाचं असतं, हे तुम्ही लक्षात ठेवा. त्यामुळं अवाजवी खर्च तुम्ही नक्कीच टाळा. तिसरं कारण, काही वेळा घरात पितृदोष असल्यास किंवा आपल्यावर अनिष्ट ग्रहाचा प्रभाव असल्यास कर्ज वाढत जातं. दत्तगुरूच्या कृपेनं हा सुद्धा दोष दूर होऊ शकतो. चौथं कारण, जर घरात नकारात्मक ऊर्जा असेल तर धनलाभ होण्याऐवजी हानीच होते. तर ह्यासाठी सुद्धा दत्तगुरूच्या साधनेनं घरात सकारात्मकता आणता येते. पाचवं कारण, आर्थिक नियोजन घेताना जर भीती आणि असमंजस भाव असेल तर चुकण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळं कुठलाही आर्थिक निर्णय घेताना मनामध्ये दत्तगुरूंचा भाव ठेवा, दत्तगुरूवर विश्वास ठेवा, तुमचे निर्णय चुकणार नाही. दत्तगुरूंची उपासना तुमचा आत्मविश्वास हे नक्कीच वाढवते. कर्जमुक्ती मिळवण्यासाठी कोणता उपाय आहे? कर्जमुक्ती मिळवण्यासाठी दत्तगुरूंच्या कृपेचा कोणता मार्ग आहे ते आपण पाहूया. पहिला मार्ग म्हणजे कर्ज मिळवण्यासाठी दररोज दत्तगुरूंचे नामस्मरण करणे अत्यंत आवश्यक आहे. श्री गुरुदेव दत्त या नावाचा नित्य जप केल्यास कर्जाचा भार हलका होतो. याशिवाय दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा जप केल्याने सुद्धा दत्तगुरूंची विशेष कृपा होते.
दुसरा उपाय, श्री गुरुचरित्रातील 18व्या अध्यायाचं वाचन केल्याने दत्तगुरूची कृपा होऊन कर्जमुक्ती होते आणि आर्थिक परिस्थिती सुधारते. तिसरा उपाय, दर गुरुवारी शक्य असल्यास दत्तगुरूच्या मंदिरात जावे. तिथे श्री दत्तगुरूंच्या मूर्तीसमोर उभे राहून प्रार्थना करावी. हे हे दत्तगुरु राया, मी तुमची भक्त आहे. मला जमेल तशी मी माझ्या परीनं तुमची वेडीवाकडी भक्ती करते किंवा करत आहे. माझ्या आर्थिक अडचणी तुम्ही दूर करा. मला योग्य निर्णय घेण्याची क्षमता द्या आणि या कर्जातून मुक्त होण्यासाठी माझ्यावर कृपा करा. तुमच्यावर माझा संपूर्ण विश्वास आहे. मला तुमचाच आधार आहे. तुमच्याशिवाय मला कोणीही यातून बाहेर काढू शकत नाही. मला कोणीही यातून तारू शकत नाही. दत्तगुरूंच्या मूर्तीसमोर असं म्हणून तुम्ही प्रार्थना करा. बघा, नक्कीच तुम्हाला यातून मार्ग मिळेल. दत्तगुरूच्या मूर्तीसमोर गणपतीला गूळ आणि दुर्वा अर्पण करणे सुद्धा शुभ मानले जातं. चौथा उपाय, जर कर्जाचा भार खूप वाढला असेल तर कमीत कमी 21 गुरुवार तुम्हाला उपवास हा करायचा आहे. उपवासाच्या दिवशी केवळ तुम्ही फलाहार नक्कीच करा आणि संध्याकाळी दत्तगुरूंची पूजा आरती करा आणि गुरुचरित्रातील 18वा अध्याय वाचन करा व श्रीपाद अष्टक किंवा श्री नारद विरचित श्री दत्त स्तोत्र म्हणून उपवास सोडा. यामुळे सुद्धा तुमच्यावर असलेले कर्ज कमी होऊ शकते. पाचवा उपाय, श्री दत्तगुरूचं चरित्र वाचनानं आर्थिक संकटावर मात करता येते. विशेषतः श्री गुरुचरित्र ग्रंथाचं वाचन फार प्रभावी मानलं जातं. 7 दिवसात तुम्ही पूर्ण ग्रंथ वाचल्याने सुद्धा तुम्हाला दत्तगुरूंची अनुभूती नक्कीच येते. जीवनात संयमी राहणे खूप महत्त्वाचे आहे. जर तुम्ही अनावश्यक खर्च करून नियंत्रणात आपला पैसा जर गुंतवत असाल, उधळपट्टी टाळत असाल तरीसुद्धा कर्जाचा भार हा कमी हा होऊ शकतो. श्री दत्तात्रय स्तोत्र हे अत्यंत प्रभावी स्तोत्र आहे. ते रोज सकाळी किंवा रात्री हे स्तोत्र पठण केल्याने सुद्धा कर्जमुक्तीचे मार्ग हे खुले होतात. सहावा उपाय म्हणजे गुरुवारी किंवा अमावस्येला दत्तगुरूच्या मूर्तीसमोर नारळ अर्पण करून प्रार्थना करा आणि हा नारळ पाण्यात विसर्जित केल्याने सुद्धा कर्ज निर्मूलनाचा मार्ग हा सुकर होतो. दत्तगुरूंच्या कृपेचा अनुभव. खूप भक्तांना दत्तगुरूच्या कृपेचा अनुभव आला आहे. खूप भक्तांना दत्तगुरूच्या कृपेनं त्यांच्या कर्जातून मुक्तीसुद्धा मिळाली आहे. बऱ्याच दत्तभक्तांच्या असे अनुभव आहेत की त्यांनी श्री गुरुचरित्राचं पारायण केल्यानंतर त्यांना दत्तगुरूच्या कृपेनं आर्थिक धनलाभ मिळाल्याचे सुद्धा अनुभव आहेत. काहींना नवीन संधी मिळाल्या पण आहेत. काहींना जुनी देणगी चुकती झाली आहेत आणि त्यांचं कर्जसुद्धा अचानक संपले आहे. जर तुम्हाला आर्थिक स्थैर्य हवे असेल तर दत्तगुरूंच्या मार्गाने जाण्याचा संकल्प करा. केवळ दत्तगुरूंची पूजा करून उपयोग नाही, तर त्यांच्या शिकवणीनुसार जीवन जगणे गरजेचे आहे.
त्यांचे तत्त्वज्ञान साधेपणा, संयम, श्रम आणि भक्ती यावर ते आधारित आहे. तुम्ही जर निष्ठेने उपासना केली आणि योग्य आर्थिक शिस्त ठेवली तर दत्तगुरूच्या कृपेने कर्जमुक्तीही नक्कीच मिळते. त्यामुळे आजपासून श्री दत्तगुरूंच्या कृपेचा आधार घ्या आणि तुमच्या आर्थिक समस्यावर विजय मिळवा. त्यामुळे आजपासून तुम्ही दत्त उपासना नक्की करा, दत्तगुरूंचे नामस्मरण करा आणि तुमचे जे काही अवाजवी खर्च आहेत ते कमी करा, पैशाचं नियोजन करा. बघा, तुमच्यावर कर्ज घेण्याची कधीही वेळ येणार नाही. त्यामुळं तुमच्यावर जर कर्ज घेण्याची वेळ आली नाही तर कर्ज फेडण्याची सुद्धा गरज तुम्हाला लागणार नाही. त्यामुळे जसं तुमचं पैसा त्यानुसार तुम्ही खर्च नक्कीच करा आणि दत्तगुरूंच्या सेवेवर, त्यांच्या श्रद्धेवर नक्कीच विश्वास ठेवा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.